मित्रांनो, रामकृष्ण हरी. बारामतीच्या नवीन राजकारणामध्ये, बारामतीमध्ये तसेच आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये अजित दादा यांच्या जाण्यानं एक पोकळी तयार झाली आणि आता शरद पवार सध्या डाव टाकायला सुरुवात केली. ज्यावेळेस अजितदादांच्या मरणाची बातमी पवारांना समजली त्यावेळेस धाय मोकलून रडणारे पवार सर्वांनी पाहिले. पवारांचे किती मोठे विरोधक असूनही त्यावेळेस पवारांची सर्वांना किव यायला लागली. व पवार म्हणजे एवढा पहाडासारखा माणूस या ठिकाणी धाय मोकलून रडत आहे. ते काका पुतण्याचं प्रेम म्हणजेच त्या ठिकाणी बोललं गेलं की शरद पवारांचा सगळ्यात मोठा डाव हाच अजित पवार होते. म्हणजे पवारांची ताकद हेच अजित पवार होते आणि तेच सगळ्यात मोठं पुढचं संकट सुद्धा अजित पवारच होते. मित्रांनो, हे परत उघड झालंय की आता शरद पवारांनी परत डाव टाकायला सुरुवात केली आहे. पवार असं वाटलं होतं आता पवार एक्झिट करतील. आता ह्या मागच्या 15 दिवसामध्ये पवार फारसे ऍक्टिव्ह नव्हते. पवार हे नाव या राजकारणामधून खूप दूर गेलं होतं आणि शरद पवार फक्त नावापुरतेच राहिले होते. दादांचा मृत्यू झाला, न घडणारी घटना यावरती विश्वास कोणीच ठेवू शकत नाही असं घटना ह्या महाराष्ट्रामध्ये घडली आणि काका परत त्यांच्या भावनिक पोस्टमधून, काकना आपल्या भावनेतून काका हे परत त्यांचा हृदयातील एक सॉफ्टपणा हा पुढे आला होता. पण आता परत शरद पवारांनी डाव टाकायला सुरुवात केली. तो एक जुना खेळाडू आता परत डाव टाकतोय, परत रणशिंग फुंकतोय आणि काका आता सावध होऊन परत कामाला लागले. त्याचा अंदाज तुम्हाला ह्या 2 ते 3 दिवसामध्ये मित्रांनो 100% आला असेल. कारण आपण ते पवार साहेब माहिती आहे की ज्यावेळेस दादांचा अपघात झाला त्यावेळेस ज्यांनी जी पहिली आपलं स्टेटमेंट दिलं होतं ते असं होतं की त्यांना माहित होतं की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये हे राजकारणी हे लांडगे आहेत, हे लांडगे दादांच्या मृत्यूचा वापर किंवा उपयोग आपल्या सत्तेसाठी करणार आहेत किंवा ते उपयोग हे सत्तेसाठी करतीलच, याचा अंदाज पवारांना होता. त्यामुळं पवारांनी अगोदरच या लोकांनी याच्यावरती राजकारण करू नये. बघा, मी सांगतो तुम्हाला, तुम्ही लक्ष देऊन शब्द शब्द ऐका की दादाच्या मृत्यूवरती, दादाच्या अपघातावरती या लोकांनी राजकारण करू नये. दादाचा मृत्यू हा एक भांडवल होऊ नये किंवा दादाच्या जाणं म्हणजेच एक राजकीय नवीन एखादा इव्हेंट सारखं होऊ नये किंवा तो एक राजकीय प्रश्न बनवून त्यावरती लोकांनी राजकारण करू नये. यासाठी काकांनी जो काही पहिलं त्यांचं रिॲक्शन होतं ते असं होतं, अजित पवारांचा अपघाती मृत्यू हा महाराष्ट्राला प्रचंड असा एक धक्का आहे.
एक कर्तृत्ववान निर्णय घेण्याची क्षमता ज्यांच्यात आहे अशा व्यक्तीला महाराष्ट्र मुकला. जे काही नुकसान झाले ते भरून निघणार नाही, पण सगळ्याच गोष्टी आपल्या हातात नसतात. हा अपघात यामागचे काही राजकारण आहे अशा प्रकारची भूमिका मांडली गेली, याच्यात राजकारण नाही. हा निव्वळ अपघात आहे. यांच्या यातना महाराष्ट्राला आम्हा सगळ्यांना आहेत. कृपा करून इथे राजकारण आणू नये. ही भावनिक पोस्ट होती माननीय शरद पवार साहेबांची. आता ही पोस्ट झाली, त्यानंतरच अंत्यविधी झाला, राख सावरायचं झालं आणि त्यानंतर काकांना कुठंतरी एक माहिती होतं की आता दादांची जी राष्ट्रवादी आहे ही राष्ट्रवादीला आपल्याशिवाय वाली कोणीच नाही. ही राष्ट्रवादी आपल्या राष्ट्रवादीसोबत मर्ज होऊन परत आपला एक भक्कम असा पक्ष हा एक होईल आणि लोकांपर्यंत हा मेसेज जाईल की हे सगळं काही झालं ते शरद पवारांनी घडवून आणलं. मी अपघाताविषयी नाही बोलतो, राष्ट्रवादीविषयी बोलतो. म्हणजे अजित दादा हे आपला चक्का होता, अजित दादा हे एक आपलाच डाव होता, हे या ठिकाणी सिद्ध होईल आणि परत शरद पवार हेच मास्टर माइंड आहे अशी भावना लोकांपर्यंत पोहोचेल आणि ती त्यावेळेस पोहोचली सुद्धा होते. मग नेमकं आता विलिनीकरण होणार नाही याचा अंदाज येता सगळेच पुढे पुढे यायला लागलेत. आता जो अपघात हा फक्त अपघात होता, त्या अपघाताला कोणतंही राजकारण किंवा राजकीय वळण लागू नये, यावरती लोकांनी आपल्या भाकरी शेकू नये किंवा राजकारण तापवू नये असं वक्तव्य करणारे पवार साहेब आता काही गोष्टी अशा समोर येतात, त्यांच्याच पक्षातील काही लोक या ठिकाणी हा उल्लेख करत आहेत की शरद पवार आणि अजित पवार हे दोन्ही नेते एकत्रित येणार होते किंवा दोन राष्ट्रवादी ही एक येणार होती. यांच्या 10 ते 11 बैठकी झाल्या, त्यामध्ये अजित पवार हे या ठिकाणी 100% हे सक्रिय किंवा त्याला काय म्हणतात गड्या, म्हणजे एक त्यांचा निर्णय होणार होता की दोन्ही राष्ट्रवादी एक मर्ज होऊन त्या ठिकाणी परत राजकारणामध्ये उभारी घ्यायचं, असे संकेत हे अजितदादांनी दिले होते असं ह्या लोकांचं म्हणणं आहे. पण त्यावेळेस याही गोष्टी पुढे आल्या की शरद पवारांसोबत ज्यावेळेस यांच्या मीटिंग असायच्या त्यावेळेस आता यांचं जे अलायन्स होतं हे अलायन्स मनपासाठी आणि जिल्हा परिषदसाठी, मग यासाठी फक्त दादाच मिटिंगला जायचे, आणि त्यानंतर एक अशी गोष्ट समोर आली की 12 फेब्रुवारीला ज्यावेळेस हे पूर्ण इलेक्शन पार होईल त्यानंतर हे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार आहेत असे आत्ता चर्चा होत आहे ते अजित पवारांच्या मृत्यूच्या नंतर, कारण दोन्ही राष्ट्रवादी एक होणार आहेत. 12 तारखेला राष्ट्रवादी शरद पवार, राष्ट्रवादी अजित पवार हे दोन्ही पक्ष एक होत आहेत. हा प्रश्न आणि याचं उत्तर अजितदादा आपल्या सोबत घेऊन गेले. या ठिकाणी शरद पवारांच्या मार्फत किंवा यांचे जे काही मनसुबे होते मित्रांनो, ते मनसुबे असेच होते. अजित पवार गेले म्हणजेच हे राष्ट्रवादी गेली आणि हे राष्ट्रवादीवरती जी कोणाची मालकी असेल ही मालकी फक्त आपली आहे, ह्याशी फक्त या गोष्टी यांना वाटत होत्या. आणि पण आता या ठिकाणी त्या जे जे राष्ट्रवादी पवारांचे आहे, दादांचे आहे, त्यामध्ये ते नेतृत्व नाही असा समज या लोकांचा झाला होता. पण पवार अजितदादा दादांची पत्नी सुनेत्रा वहिनीनं ज्यावेळेस शपथ घेतली त्यावेळेस यांचा भ्रमनिरास झाला आणि ज्यावेळेस मुख्यमंत्री सुनेत्राताई होणार आहे म्हटल्यानंतर पवार परत ऍक्टिव्ह झाले. धाये मोकलून रडणारे पवार हे पवार बारामतीमधील निरा नदीच्या पाहणीसाठी, निरीक्षणासाठी गेले होते. आणि आता जे काही पिलावळ्या आहेत, ज्या पिलावळ्या ह्या सोशल मीडियावरती, न्यूज चॅनलवरती आपलं आग बबुला होत आहेत की या ठिकाणी दादा गेले दुःख कोणाला नाही, दादा गेले या लोकांनी आपला स्वार्थ बघितला, एक मुलगा खासदार होणार आहे, दादाची मंडळी ही मुख्यमंत्री आहे, हे असं काही नाही. फक्त एकच सगळ्यात मोठं दुःख आहे ते म्हणजे की महाराष्ट्राची पहिली मुख्यमंत्री म्हणून सुप्रिया सुळेचं नाव येण्या अगोदरच नाव हे सुनेत्रा पवार यांचं झालं. म्हणजे जे काही एखादं स्वप्न होतं, जे काही मनसुबा होता, हा मनसुबा या ठिकाणी उद्ध्वस्त झाला. आता काका हळूहळू महाराष्ट्रामध्ये हे नेरेटिव्ह त्यांच्या मार्फत, त्यांच्या चेल्यांच्या मार्फत हे बाहेर येणारच की अजित पवारांची कुठलीही म्हणजे घातपात नव्हता, तो फक्त अपघात होता, याला राजकीय वळण देऊ नका. आता हे म्हणणारे हळूहळू हळूहळू दादांच्या मृत्यूवरती, अपघातावरती संशय घेताना तुम्हाला जर मीडियावरती दिसले, आता तरी जयंत पाटील आलेत शंका व्यक्त करायला, आता अनेक लोक येतील, आता अनेक लोक हा अपघात नव्हता, हा घातपात होता हे मांडायचा प्रयत्न करतील किंवा ते मांडतील ही निरेटिव्ह पसरवायचा ते नक्की 100% प्रयत्न करणार, यामध्ये काही शंका नाही.
मित्रांनो, तुम्हाला या सगळ्या विषयावरती काय वाटतंय? आता शरद पवारांनी परत डाव टाकायला सुरुवात केली आहे. कारण काय, त्यांना माहिती आहे आता पहिलं जे स्वप्न होतं ते स्वप्न आपलं उद्ध्वस्त झालं. तनशेबी जुडे काय गाणं काहीतरी मला गाणं आठवत नाही, ते यांचं स्वप्न तुटलंय. आता हे स्वप्न भंग झालेला व्यक्ती नवीन नवीन डाव टाकून ह्या मदांच्या फॅमिलीला आपल्या सोबत जोडण्याचा प्रयत्न नक्कीच करणार. तुमचं या विषयावरती मत काय नक्कीच व्यक्त व्हा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. रामकृष्ण हरी.